तर केंद्र सरकारने महिलांसाठी खास नवीन योजना आणलेली आहे, Bima Sakhi Yojana. हरियाणामधील पानिपत येथे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या योजनेचा शुभारंभ दिनांक 9 डिसेंबर 2024मध्ये करण्यात आलेला आहे. तर आता काहीच दिवस झालेले आहेत याला शुभारंभ करून आणि 3 वर्षामध्ये 2 लाख महिलांना यामध्ये जोडण्याचं जे लक्ष आहे ते केंद्र सरकारनं ठेवलेले आहे. आणि यासाठी आता जे महिला आहेत, जे पात्र महिला आहेत त्यांना आता यासाठीचा अर्ज करावे लागणार आहेत आणि यामध्ये पात्रता 10वी पास लागणार आहे. म्हणजे 10वी पास महिलांना यामध्ये जे लाभ आहे तो मिळणार आहे. आणि 3 वर्षाच्या कालावधीमधील जो पहिलं वर्ष आहे त्या वर्षामध्ये आता 7000 रुपये प्रत्येक महिन्याला महिलांना मिळणार आहेत. तर 7000 रुपये महिना मिळणार आहे पहिल्या वर्षी, त्यानंतर दुसऱ्या वर्षी 5000 रुपये महिना तुम्हाला मिळणार आहे. तर यासाठी काय करावे लागेल हे तुम्हाला सांगतो. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आता की तुम्हाला काय करायचं नेमकं, ज्यामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही 18 वर्ष पूर्ण केलेले असतील वयाचे तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. 18 वर्षाच्या वर तुम्ही या योजनेमध्ये सहभाग करू शकता आणि 10वी पास असाल तरच याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. पहिल्या वर्षी 7000 रुपये महिना प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की जवळच्या LIC केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन तुमचा अर्ज भरायचा आहे. त्याचनंतर तुम्ही ऑनलाईनसुद्धा हा अर्ज भरू शकता. www.licindia.in पर या जे वेबसाईट आहे यावर तुम्हाला जाऊन त्यामध्ये जो ऑनलाईन अर्ज असतो तो भरायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. खूप मोठी स्कीम आणि चांगली स्कीम आणलेली आहे आणि सरकारने LICला सोबत धरून ही स्कीम आणली आहे. म्हणजे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी हा आणखीन एक नवीन प्रोजेक्ट सरकारने आणलेला आहे. तर नक्की याचा लाभ घ्या. 10वी पास आणि 18 वर्ष वयाच्या 18 वर्ष पूर्ण असल्यास तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. प्रत्येक महिन्याला तुम्हाला 7000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या वर्षी तुम्हाला 5000 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. त्यानंतर तिसऱ्या वर्षीसुद्धा तुम्हाला 5000 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.